आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
हा फुलांचा देश हो, ज्योतिबांचा देश हो, हा फुलांचा देश हो, ज्योतिबांचा देश हो, हा फुलांचा देश हो, ज्योतिबांचा देश हो.
जय शांतीची शिकवण देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना मी अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, स्त्रियांचे शिक्षणदाता संत तुकडोजी महाराज, संत महात्मे यांना कोटी कोटी प्रणाम. उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमात उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, आज शिक्षिका विद्यार्थी कोणता दिवस होता? संकल्पने काय होता?
संकल्प दिवस.
हा.
Teachers day.
आज टीचर डे आणि संकल्प दिवस साजरा करण्याचं सुखद विहार बुद्ध विहारामध्ये आयोजन करण्यात आले आहे. परंतु उपस्थिती नसल्या कारणामुळे मला या कार्यक्रमात मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याकरता मी आयोजकाचे आभार मानतो. आरोग्य हा सर्वश्रेष्ठ लाभ होय, समाधान हे सर्वश्रेष्ठ धन होय, विश्वास हे सर्वश्रेष्ठ नाते होय आणि निर्वाण हे सर्वश्रेष्ठ सुख होय. सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. कोणतेही पाप न करणे, पुण्य संपादने, सचित्ताची शुद्धी करणे हेच बुद्धाचे सांगणे. साधु, साधु, साधु. ठीक आहे,
रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ चाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. आगमनार्थ चाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखराने स्वागत हे गीत गायले. दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
तेव्हा लोकांनी दगड, शेण, माती त्यांच्या अंगावर फेकली, परंतु सावित्रीबाई मागे फिरल्या नाही. त्यांचा उद्देश या देशामधील प्रत्येक मुलांना शिक्षित करण्याचा होता. आज आपण मोठमोठ्या पदावर आहोत. आज आपण मोठमोठ्या
ज्यांच्यामुळे समतेचा सुगंध दरवळे, धन्य ज्योतिबा फुले, धन्य सावित्री फुले, धन्य ज्योतिबा फुले, धन्य सावित्री फुले. पुणे शहरामध्ये पहिली शाळा ती काढली, शाळा ती काढली. चातुर्वर्ण विषमता मातीत गाडली, मातीत गाडली. अज्ञानाला ज्ञानाची शिदोरी ती वाळली, शिदोरी ती वाळली. जातीवाद्यांची धिंड ती काढली, धिंड ती काढली. अस्पृश्यांना हौद स्वतः केले हो खुले, अस्पृश्यांना हौद स्वतः केले हो खुले. धन्य ज्योतिबा फुले, धन्य सावित्री फुले, धन्य ज्योतिबा फुले, धन्य सावित्री.
फुले.
कडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.